नमस्कार. प्रश्न तुमचा, उत्तर दाभोलकरांचे या कार्यक्रमात आपणा सर्वांचं स्वागत. आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक कार्याध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोलकर.
नमस्कार.
काही वर्षापूर्वी चला चोरी करायला शनी शिंगणापूरला असा उपक्रम अनिसने जाहीरपणे घेतला होता, वर्तमानपत्रातून त्याबद्दल आलं होतं. तर चोरी करणं हे नैतिक आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का? आणि नसेल तर अशा प्रकारची अनिती तुम्ही समाजाला कशी शिकवता?
चोरी करणं हे निश्चितपणे अनैतिकच आहे, परंतु आपल्याकडे तरी बरं, हे ज्यावेळी मी म्हणलो त्यावेळी इलेक्ट्रॉनिक मीडिया नव्हता, नाहीतर लगेच ब्रेकिंग न्यूज झाली असती. म्हणजे मला एका पत्रकाराने विचारलं, तुम्ही म्हणता जगात चमत्कार नसतो म्हणून, शनी शिंगणापूरला चमत्कार घडतो, त्या ठिकाणी घरांना दारं नाहीत तरी देखील त्या ठिकाणी जर कोणी चोरी केली तर तो माणूस आंधळा तरी होतो, नाहीतर भ्रमिष्ठ होऊन त्या ठिकाणी फिरत राहतो, हा चमत्कार घडतो, याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? मी त्याला असं म्हटलं की शनी शिंगणापूरला चोरी करायची जबाबदारी माझी, मला शिक्षा देण्याची जबाबदारी शनीची, पोलिसांनी आणि ग्रामस्थांनी मध्ये पडायचं नाही. याला त्याने स्वतःच्या कल्पकतेने मसालेदार शीर्षक दिलं की नरेंद्र दाभोलकर असं म्हणाले की चला शनी शिंगणापूरला चोरी करायला, असं आंदोलन आम्ही चालवणार आहोत. आता साधी गोष्ट अशी आहे की चोरी करणं हे चांगलं नाहीच, पण त्याच्यापेक्षा भ्रम पसरवणं हे अधिक वाईट आहे. शनी शिंगणापूरला खरोखरच जर चोरी होत नसती तर मी असं म्हटलं असतं, भले ती अंधश्रद्धा राहू दे, शनी शिंगणापूरच्या पोलिसांच्या डायरीमध्ये तुम्हाला ढीगभर चोरीच्या तक्रारी आढळतात. नंबर 1, शनी शिंगणापूरच्या शाळेत गेलं तर तिथल्या मुख्याध्यापकाची पंचायत असती, महत्वाची रजिस्टर जर तिथंच ठेवली कुलूप नसलेल्या कपाटात तर नोकरी जाईल, आणि नाहीतर मग ठेवली नाहीत तर इज्जत जाईल, म्हणून रोज तो ती सगळी रजिस्टर घरी घेऊन जातो आणि सकाळी येताना परत आणतो. बाकीचं सगळं सोडा, जर शनिदेवाच्या प्रभावाने चोरी होत नसेल तर शनी शिंगणापूरच्या देवाच्या समोरचं देणगीचं ताट किंवा पेटी कशी पाहिजे? उघडी पाहिजे ना. पण मग अडचण अशी आहे पुन्हा तीच की ती जर उघडी ठेवली तर पैसा जातो आणि ती जर बंद ठेवली तर देवाचा प्रभाव प्रश्नचिन्हांकित होतो.
मग त्याने हुशारीनं काय केलंय, एक भली मोठी पेटी ठेवलेली आहे, तिला कुलूप वगैरे काही नाही, कारण शनी शिंगणापूरला कुलूप नसतं. त्याच्यावर अशी भली मोठी चीर ठेवलेली आहे, त्या चिरीमधनं आत तुम्ही सगळे पैसे टाकायचे. तुमची पेटी तुडुंब भरली की पेटी उलटी केली जाते, खालच्या बाजूला असलेली नटबोल्ट आणि पत्रा काढला जातो, आतला सगळा माल बाहेर काढला जातो, परत नटबोल्ट आणि पत्रा लावला जातो, परत पेटी सुलटी केली जाते. हे काय देवावरच्या श्रद्धेचं लक्षण आहे? त्याच्यामुळे भ्रम तपासला पाहिजे. भ्रम आणि सत्याच्या तपासणीला नकार याच्यामुळे कुठलीच गोष्ट पुढे जाऊ शकत नाही. याच्यासाठी लोकांच्या बुद्धीला धक्का द्यायला आम्ही तसं बोललो, त्याचं एका चमचमीत किंवा चमकदार वाक्यात रूपांतर झालं, म्हणून हा प्रश्न आला. खरं
तुम्हाला देवाचा आधारही वाटत नाही आणि देवाची भीतीही वाटत नाही, हे आता आम्हाला जवळपास कळलंय. पण सर्वसामान्य लोकांना मात्र देवाची पूजा करण्यामध्ये एक आत्मिक समाधान मिळतं. तर अशा प्रकारच्या मनशांती देणाऱ्या पूजेला तुमचा आणि अनिसचा विरोध आहे का? आणि जर असेल तर मग तुमच्याकडे दुसरा काय उपाय आहे त्यांना मनशांती मिळवण्यासाठी?
पहिली गोष्ट अशी की देवाच्या पूजेला आमचा विरोध नाही. <clears throat> याचं साधं कारण असं की तुम्हाला भारतीय घटनेने दिलेला आहे अधिकार, तुम्हाला धर्मपालनेचा, उपासनेचा, पारलौकिक कल्याणाचा, आध्यात्मिक उन्नतीचा सर्व अधिकार भारतीय संविधानाने दिलेला आहे. त्यामुळे त्याच्या विरोधी जाण्याचं मला काही कारण नाही. मला फक्त एवढाच प्रश्न विचारायचा आहे की मनशांती, मन अस्वस्थ आहे, नंबर 1 झोपेची गोळी घ्याल, नंबर 2 एखादा पेग घ्याल, नंबर 3 अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडे याल, नंबर 4 देवळात जाल. तुम्ही माझ्याकडे आला तर मी काय म्हणेन की अरे बाबा तुझं डोकं दुखतंय, का दुखतंय? सर्दी झाली म्हणून डोकं दुखतं, चष्म्याचा नंबर बदलला म्हणून डोकं दुखतं, ब्लड प्रेशर वाढलं म्हणून डोकं दुखतं, मेंदूत ट्यूमर झाला म्हणून डोकं दुखतं. त्यामुळे डोकं का दुखतंय, तुला मनशांती का मिळत नाही हे शोधूया. तू जर म्हणलास की नाही तसं काही नाही आहे मला, माझी सगळी तब्येत फिट आहे, मग मी म्हणेन बायकोशी भांडण झालंय का, पोरगं नीट वागत नाही आहे का, बॉस फार त्रास देतो का? हे सगळं कार्यकारण शोधणं आणि त्याच्यावर उत्तर मिळवणं आहे. त्याच्याऐवजी तुम्ही जर म्हणला काही करू नका, मनशांती मिळेल, मागं फक्त तसबीर लावा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, कसा काय तो पाठीशी येणार? तो काय करणार? तुमच्या बॉसला सांगणार का तुमच्या बायकोला शांत करणार का तुमच्या पोराला सुधारणार? त्याच्यामुळे माझ्या प्रश्नाची उत्तरं मलाच शोधली पाहिजेत हे न नाकारता कुणाला जर असं वाटत असेल की मला मनशांती मिळायला, आणि अशी माणसं साने गुरुजी दस्तुरे खुद्द, बाकीचे सोडा ज्या साधनेचा मी संपादक आहे, साने गुरुजी म्हणायचे मला देव लागतो कारण मी माणूस आहे, माझ्या मनात जर पापी विचार आला तर मी देवाला विनंती करतो की देवा मनातला पापी विचार दूर कर. बरोबर आहे. अशा कारणासाठी जर देव लागत असेल तर ती एका अर्थाने वरिष्ठ पातळीवरची मनशांती आहे, त्याला विरोध असायचं काय कारण आहे? परंतु आपली सध्याची मनशांती म्हणजे मनाची शांती बिघडावी अशा सगळ्या गोष्टी करायच्या आणि नंतर देवाला येऊन म्हणायचं काय पटतंय का बघा, आपलं थोडी मनशांती वगैरे द्या, तुमचं काय असेल ते आपण भागवून घेऊ, असं नाही चालत.
म्हणजे एकंदरीत देव आणि धर्म यांच्याबद्दल अनिसाची भूमिका अलिप्त किंवा तटस्थ अशा प्रकारची आहे. परंतु काही ठिकाणी अनिसाच्या कार्यकर्त्यांनी अशी आंदोलनं केलीत की महिलांना मंदिरामध्ये प्रवेश मिळाला पाहिजे किंवा गणेशोत्सवाच्या वेळी प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे गणपती न बनवता मातीच्या मूर्ती बनवल्या पाहिजेत. तर मग तुम्ही जर तटस्थ आहात तर अशा गोष्टीमध्ये तुम्ही लक्ष घालण्याचं काय कारण आहे?
तुम्ही लक्षात घ्या की आम्ही भारतीय संविधानाने लोकांना दिलेले हक्क हे धर्माच्या नावाने नाकारले जाऊ नयेत किंवा लोकांना विघातक असणाऱ्या गोष्टी त्यातनं घडू नयेत याच्यासाठी कृतिशीलपणे काम करणारे लोक आहोत. शनी शिंगणापूरला महिलांना चढण्यासाठी आम्ही जो सत्याग्रह केला ते शनी शिंगणापूर राहिलं दूर. इतका प्रचंड प्रक्षोभ होता की आम्हाला नगरला अटक करण्यात आली की काय तुम्ही ज्या ठिकाणी बायकांनी जायचं नाहीये त्या ठिकाणी तुम्ही जाता, आमच्या हिंदू धर्माला धक्का देता. आणि असं ज्याने आंदोलन केलं त्यांनी फक्त 11 वर्षानंतर अंबाबाईच्या देवळामध्ये कोल्हापूरला बायकांना प्रवेश नव्हत्या, तर त्या ठिकाणी भाजपच्या महिला आघाडीच्या बायकांनी जाऊन बायकांना कसा प्रवेश नाही म्हणून अंबाबाईच्या देवळामध्ये आत गाभाऱ्यात प्रवेश केला. म्हणजे एवढंच आहे की तुम्हाला शहाणपण उशिरा सुचलं. हां, त्याच्यामुळे प्रश्न असा आहे की सार्वजनिक राबत्याच्या ठिकाणी जात धर्म लिंग निरपेक्ष जर सगळ्यांना प्रवेश असेल तर तुम्हाला अधिकार दिला कोणी? बाईनी देवळात जायचं का नाही बाईचं बाई ठरवेल, पण तू बाई आहेस म्हणून इथं जाऊ नकोस हे सांगण्याचा तुम्हाला अधिकार नाही. किंवा मगाशी मी म्हटलं तसं 1.5 कोटी प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती तुम्ही पाण्यात टाकता. आणि यंदा मी तुम्हाला सांगतो, मी अनेक महानगरपालिकेच्या बोललेलो आहे आयुक्तांशी, सगळेजण म्हणले की पर्यायी हौद बांधून फायदा नाही, कारण पर्यायी हौदातल्या मूर्ती टाकायच्या कुठं, अडचण आहे. साधा उपाय आहे, आम्ही सुचवला, सर्वोच्च न्यायालय आणि केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने मान्य केला, मातीची मूर्ती करा. मातीची मूर्ती तुम्ही हौदात टाकली की ती आपोआप विरघळेल. स्वतःच्या घरच्या टबात टाकली तर ती माती स्वतःच्या घरातल्या फुलझाडांना वापरा. सार्वजनिक टबात टाकली तर ती सार्वजनिक उद्यानासाठी जाईल. या साध्या गोष्टी या पर्यावरणाशी सुसंगत आहेत. त्याच्यामुळे या गोष्टींना एक व्यापक परिवर्तनाचा अर्थ आहे. आणि मगाशी मी चतुसूत्रातला तुम्हाला महत्त्वाचं सूत्र सांगितलं शेवटचं, की व्यापक परिवर्तनाच्या चळवळीशी स्वतःला जोडून घेणं, त्याच्याशी याचा संबंध आहे.
पण मगाशी तुम्ही महिलांच्या अधिकाराबद्दल बोलत होता, परंतु अनेक लोकांना असं वाटतं की धार्मिक विधी करणं हा आमचा अधिकार आहे आणि त्याच्यात हस्तक्षेप करण्याचा अधिकार अनिसाला नेमका कोणी दिला?
भारतीय संविधानाने दिला. अहो, भारतीय संविधानामध्ये मी तुम्हाला असं म्हटलं की वैज्ञानिक दृष्टिकोनामध्ये नागरिकांचं कर्तव्य सांगितलंय. ते काय आहे तुम्हाला सांगू का? ते शब्द असे आहेत, it is a duty of every Indian citizen to promote scientific temperament, spirit of inquiry, spirit of reform and humanism. नुसतं वैज्ञानिक दृष्टिकोन म्हटलेलं नाही, आर्टिकल 51H. तर नुसतं म्हटलेलं नाही की तुम्ही वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रचार करा, त्यांनी वैज्ञानिक दृष्टिकोनाबरोबर हे घातलेलं आहे की तुम्ही त्याच्याबरोबर धर्मचिकित्सा करा, आणि धर्मचिकित्सा यासाठी करा की मानवतावादाचा विजय होईल. आज तुम्ही मला सांगा की तुम्ही स्त्री भ्रूणहत्येबद्दल बोलता आणि ते बरोबरच आहे, पण आज मला खात्री आहे याची की मुलीचं कन्यादान होतं. मुळात कन्या ही काय दान करण्याची गोष्ट नाही, तिला एक स्वतंत्र व्यक्ती आहे ती. पण दान करायचं असेल, मुलीची आई जर वारलेली असेल तर तिचा बाप कडेला सुपारी खोचतो आणि कन्यादान करतो. आणि मुलीचा बाप जर वारलेला असेल तर कन्यादान कोण करतं? मामा किंवा भाऊ करतो. पोटात कोणी वाढवलेलं असतं 9 महिने मुलीला? आईने वाढवलेलं असतं. मग आईचा अधिकार नाही, म्हणजे मुळात कन्यादान करू नये, पण करायचं असेल तर ते आईने केलं पाहिजे. ही विधायक धर्मचिकित्सा आहे, हा सुधारणावाद आहे. तो तुम्ही सांगा असं आम्हाला घटनेने सांगितलेलं आहे. आणि घटनेने कशाला? काय म्हणाले तुकाराम? तीर्थे धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. अरे कशाला तीर्थक्षेत्रामध्ये जाता, तिथं तीर्थ नाही पाणी आहे, तिथं देव नाही धोंडा आहे. तुम्हाला पाहिजे ना जर खरोखर देव तर रोकडा सज्जनी, सज्जन माणसाला भेटा. आणि तरी देखील तुम्ही एका मुहूर्तावर गोदावरीमध्ये बुडी मारून स्वतःचा 12 वर्षाचा पापाचा बँक बॅलन्स क्लिअर करण्यासाठी सिंहस्थासाठी 1000 कोटी रुपये मंजूर करता.
मग याच्याबद्दल आम्ही चिकित्सा करणार नाही आणि बोलणार नाही तर काय करणार? त्यामुळे आमचा धार्मिक विधीला अजिबात आक्षेप नाही. ज्या ठिकाणी ती संविधान स्वातंत्र्याची मर्यादा ओलांडते, कुणी जर माणूस म्हणला की मी दिवसातनं 3 वेळा आंघोळ करतो, तर जास्तीत जास्त मी त्याला एवढंच म्हणेन की पाण्याची स्थिती बघ, परंतु 3 वेळा तुला आंघोळ करायचा, तू त्रिकाळ संध्या कर बाबा, तुझा धार्मिक अधिकार आहे, माझा काय संबंध. परंतु तुम्ही ज्यावेळी ते सार्वजनिक जीवनात आणता आणि शोषणाचा भाग बनवता, विषमतेचा बनवता, त्यावेळी संघर्षाचा प्रश्न येतो.
गेली काही शतकं पंढरपूरची वारी फार चर्चेत असते. आता तर ती शहरातील लोकांच्याही मनामध्ये प्रत्येक वर्षी पंढरपूरच्या वारीच्या निमित्ताने काही प्रश्न मनात येतात. तर अनिसाची या वारीबद्दलची नेमकी काय भूमिका आहे? पंढरपूरची वारी ही श्रद्धा आहे का अंधश्रद्धा आहे?